मुंबईला गेलो आबा, तुम्ही मुंबईला राहिलात, नरिमन पॉइंट म्हणजे काय आणि नरिमन हा नेमका कोण होता? तर याची ज्यावेळेस आपण अभ्यास करतो तर त्यावेळेला समुद्र किनाऱ्याला 6 किलोमीटरची एक भिंत बांधून हजारो एकरचा जो एरिया तयार केला गेला, तर या असणाऱ्या परिसराला आज नरिमन पॉइंट म्हटलं तर जगातल्या 7व्या नंबरचं महागडं हा भाग आहे. तर हा नरिमन म्हणजेच खुर्शीद फ्रामजी नरिमन हे 1883 ते 1948 यांची कारकीर्द राहिले. हे स्वातंत्र्य सेनानी होते, मुंबईचे नगराध्यक्ष राहिलेत, मुंबई इलाक्याचे त्या कालखंडातले आमदार होते. तर ज्यावेळेला हे जे काम चालू होतं, बे बॅक रिक्लेमेशन त्याला म्हणायचं, म्हणजे खाडीचं जे पुनर्भरण करण्याचं काम चालू होतं, तर त्यावेळेला इंग्रजांनी फार मोठा भ्रष्टाचार केला होता. तर हा भ्रष्टाचार त्यांनी उकरून काढला, याच्यावर फार मोठा त्यांनी लढा दिला होता. आणि म्हणून ज्यावेळेला तिथं वस्ती बसली आणि आज जो भाग तो तयार झालेला आहे, तर त्या भागाला नाव दिलं नरिमन. तर हे नरिमन म्हणजेच एक थोर स्वातंत्र्य सैनिक खुर्शेद फ्रामजी नरिमन हे एक पारशी माणूस होता.